त्याच्यामध्ये हे पण केलेलं वाटतं.
हे सर्व राजसाहेबांनी जे सांगितले ते सर्व राजसाहेबांवर खोटी बातमी पोचवलेली आहे. खरी सत्य घटना ही आहे की काटई गावातनं राजू पाटीलला एकूण मतदान 1400 पैकी 683 मतदान राजू पाटीलला झालेले आहे. राजेश मोरेला 539 मतदान झालेलं आहे आणि उबाट्याला 191 मतदान झालेलं आहे. आणि काय सांगतं का राजू काटई गावात मतदान झाला नाही म्हणून?
एकूण किती बूथ होते आणि कशा प्रकारे त्या बूथवरती मतदान?
एकूण काटई गावात 3 बूथ होते. बूथ क्रमांक 353 इथं राजू पाटीलला 260 मतं पडली, राजेश मोरेला 183 मतदान झाला आणि यादी क्रमांक 354 मध्ये 269 राजू पाटील आणि 205 राजेश मोरे. यादी क्रमांक 355 मध्ये 154 राजू पाटील आणि 151 राजेश मोरे. पडण्याचा कार्यक्रम लोकांना काय, लोकांना चेंजेस हवा असतो. सारखे सारखे ते ते लोकांची कामं केली नाही, लोकांना कोणी भेटले नाही, लोकांच्या मनात हे होता चालू होत होता पहिल्यापासून का नाही आता या वेळेला आम्हाला बदल घडवायचा आहे, बदल घडवायचा आहे. निव्वळ मनसेचेच त्यांचे लोक जास्त हे करत होते, त्यांचेच लोक सर माझ्या समोर बोललेले आहेत काही लोक त्यांचे सर्व की नाही या वेळेला आम्हाला एक हे करायचं आहे.
ठाणे आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा इन मराठी न्यूज चॅनल आणि दाबा बेल आयकॉन.